खूप पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात एक खूप विद्वान ब्राह्मण राहत होता. एके दिवशी तो आपल्या चुलत भावाला भेटण्यासाठी दुसऱ्या गावी जात होता. चुलत भावाचं गाव खूपच दूर होतं. रस्त्यात अजून छोटी छोटी गावे पडत होती. ब्राह्मण आपल्या रस्त्यानं चालला होता की रस्त्यात त्याला एक अजून माणूस भेटला. तो पण ब्राह्मणाबरोबर चालू लागला. ब्राह्मणाने विचार केला, एकत्र प्रवास केल्यानं प्रवास पण लवकर पूर्ण होईल. चालत असतानाच ब्राह्मणाने त्याला त्याचे नाव विचारले. त्या माणसानं त्याचं नाव महाकाल असं सांगितलं. ब्राह्मणाला त्या माणसाचं नाव थोडं विचित्र वाटलं, पण ब्राह्मणाला नावाविषयी अजून काही विचारणं योग्य वाटलं नाही. दोघं पण हळूहळू बरोबर चालत होते. तेव्हा रस्त्यात एक गाव आलं. महाकाल ब्राह्मणाला म्हणाला, तू पुढे हो, मला या गावामध्ये एक संदेश द्यायचा आहे, मी तुला पुढे येऊन भेटतो. ब्राह्मण ठीक आहे म्हणून पुढच्या प्रवासाला चालू लागला. तेव्हा गावामध्ये बातमी पसरली की एका व्यक्तीला वाघाने मारलं आहे. त्या व्यक्तीला जसं वाघाने मारलं, थोड्याच वेळात तो महाकाल ब्राह्मणाजवळ आला. आता चालत चालत दोघेही एका गावाच्या बाहेर पोचतात, ज्या ठिकाणी एक छोटीशी धर्मशाळा होती. त्या धर्मशाळेत थांबण्याची व्यवस्था बऱ्यापैकी होती. ब्राह्मण चुलत भावाचं गाव त्या ठिकाणाहून खूप दूर होतं आणि रात्र पण होणार होती. म्हणून ब्राह्मण म्हणाला, रात्र होणार आहे, पूर्ण दिवस चालून थकलो पण आहोत आणि भूक पण लागली आहे, त्यामुळे इथेच भोजन करून आराम करूया. सकाळी आरामात पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तेव्हा महाकाल म्हणाला, ठीक आहे, पण मला या गावामध्ये महत्त्वाचं काम आहे. तू भोजन कर आणि आराम कर, मी परत आल्यानंतर भोजन करील. एवढं म्हणून महाकाल तिथून निघून गेला. पण तो गेल्यानंतर काही वेळातच त्या गावातून आरडाओरडा ऐकू येऊ लागला आणि बघता बघता पूर्ण गावामध्ये कडाक्याचं भांडण सुरू होऊन मारामाऱ्या झाल्या आणि त्याच्यामध्ये अनेक जण मारले गेले. ब्राह्मण आश्चर्याने विचार करू लागला, हा महाकाल ज्या पण ठिकाणी जातो त्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या प्रकारची दुर्घटना होते, काहीतरी गडबड आहे. पण ब्राह्मणानं रात्री महाकाल बरोबर याविषयी काही चर्चा केली नाही. सकाळी दोघांनी पण प्रवासाला सुरुवात केली.
काही अंतरावरती परत एका गावाला महाकाल ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही पुढे प्रवास चालू ठेवा, मला या गावामध्ये काही महत्त्वाचं काम आहे, मी ते काम करून तुम्हाला पुढे भेटतो. असं म्हणून महाकाल निघून गेला. पण यावेळी ब्राह्मण पुढे गेलाच नाही, तर तिथेच उभा राहून महाकालाला बघत होता की तो कुठे जातोय आणि काय करतोय. तेव्हाच लोकांचा आवाज ऐकू येऊ लागला की नाग चावल्यानं एका व्यक्तीचा मृत्यू झाला. आणि बरोबर त्याच वेळी महाकाल ब्राह्मणाच्या जवळ पोचला. पण आता मात्र ब्राह्मणाला सहन झालं नाही. ब्राह्मणाने महाकालाला विचारलं, तू ज्या गावात जातोस त्या ठिकाणी काही ना काहीतरी नुकसान नक्कीच होतं. तू मला सांग, असं का होतं? महाकालानं उत्तर दिलं, ब्राह्मण, तुम्ही तर मला खूप मोठे पंडित वाटलात, म्हणून मी तुमच्याबरोबर प्रवास करत होतो, कारण विद्वानांची संगत चांगली असते. पण तुम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही मी कोण आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मला कळले आहे, पण मला शंका आहे. जर तुम्ही आपला योग्य परिचय करून दिलात तर सोपं होईल. मी यमदूत आहे. यमदेवाच्या याज्ञ आज्ञेनुसार मी ज्याचे आयुष्य कमी झाले आहे त्या लोकांचे प्राण घेऊन जातो. पण ब्राह्मणाला अगोदरच या गोष्टीची शंका आली होती. महाकालाचं बोलणं ऐकून ब्राह्मण घाबरला, पण त्यानं स्वतःला सावरून पुन्हा महाकालाला विचारलं, तू खरंच यमदूत असशील तर सांग, आता कुणाचा मृत्यू होणार आहे? आता तुझ्या त्याच चुलत भावाचा मृत्यू होणार आहे ज्याला तू भेटायला निघाला आहेस, आणि त्याच्या मृत्यूचा निमित्तही तूच होणार आहेस. हे ऐकून ब्राह्मण सुन्न झाला आणि विचार करू लागला की वास्तवात खरंच हा यमदूत असेल तर याचं बोलणंही खरं असेल आणि त्यामुळे माझ्या चुलत भावाचा मृत्यू होईल. त्यामुळे चांगलं हेच होईल की मी माझ्या भावाला भेटायला जात नाही. निदान मी तरी त्याच्या मृत्यूचं निमित्त होणार नाही. महाकाल म्हणाला, तू जो विचार करत आहेस ते सगळं मला माहीत आहे, पण तू तुझ्या भावाला भेटायला गेला नाहीस म्हणून नियती मात्र बदलणार नाही. तुझ्या भावाचा मृत्यू अटळ आहे आणि पुढच्या काही क्षणातच घटित होणार आहे.
आता महाकालाच्या तोंडून हे वचन ऐकून ब्राह्मणाला धक्काच बसला, कारण महाकालने त्याच्या मनातलं ओळखलं होतं, जो एक साधारण व्यक्तीसाठी संभव नव्हतं. आता ब्राह्मणाला विश्वास झाला की हा महाकाल खरोखरच यमदूत आहे. आता भावाच्या मृत्यूचं निमित्त होऊ नये म्हणून ब्राह्मण पाठीमागे वळला आणि आपल्या गावाच्या दिशेनं जाऊ लागला. पण जसा ब्राह्मण चालू लागला त्याचा भाऊ त्याच्याच दिशेनं येताना त्याला दिसला. तो ब्राह्मणाला पाहून अत्यंत आनंदी दिसत होता. आपल्या भावाला आपल्याकडे धावत पळत येताना पाहून ब्राह्मणाला असं वाटलं की त्याचा भाऊ खूप वेळापासून त्याच्या पाठीमागे येत आहे. जसा तो ब्राह्मणाजवळ आला, ब्राह्मणाला त्याला पाहून फार आनंद झाला. त्याला वाटलं की माझा भाऊ इकडे आला म्हणजे आता ह्याचे म्हणणे खोटे ठरेल. दोघांनी गळाभेट केली. ब्राह्मणाचा भाऊ त्या गावामध्ये बाजार करण्यासाठी आला होता. तो बाबाला म्हणाला की आता आपण इथे भेटलेच आहोत, मला फार भूक लागली आहे, तर मी शिदोरीमध्ये भाकर आणि चटणी आणली आहे, ती थोडी थोडी खाऊन घेऊ आणि मग पुढे निघू. असे म्हणून त्यांना पाराजवळ बसून आपली शिदोरी खोलली. ब्राह्मण, ब्राह्मणाचा चुलत भाऊ आणि महाकाल तिघंही तिथे बसले होते. त्या भावानं एक एक भाकरीचा तुकडा आणि चटणी अशी तीन भागांमध्ये विभागणी केली आणि तिघांमध्ये वाटून घेतली. त्यांना भूक लागली असल्यानं भाकरीचा आणि चटणीचा घास खाल्ला. ब्राह्मण घास खाणार इतक्यात त्याच्या चुलत भावाला जोरात ठसका बसला. ठसका लागून दोन क्षणातच त्याच्या भावाचे प्राण गेले आणि तो खाली कोसळला. ब्राह्मण आश्चर्यचकित होऊन महाकालाकडे पाहू लागला, जसा की तो विचारत होता, नक्की काय झालं? महाकालाला ब्राह्मणाच्या मनातलं समजलं आणि तो म्हणाला, तुझा भाऊ तुला भेटला या आनंदामध्ये होता. तुझ्याशी जास्त वेळ गप्पा मारता याव्या म्हणून तो घाईघाईनं खाऊ लागला. त्यामुळे ठसका लागून हृदयविकारामुळे त्याच्या भावाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूचं निमित्त तू बनला आहेस. आता ब्राह्मणाला पण विश्वास झाला की खरंच महाकाल एक यमदूत आहे आणि त्याचं कार्य प्राण्यांचे जीव घेऊन जाणं आहे.
ब्राह्मण एक विद्वान व्यक्ती होता, म्हणून त्याला माहीत होतं की मृत्यूवरती कुणाचाच वश नाही, सगळ्या प्राणीमात्राला एक दिवस मरायचंच आहे. हा विचार करून त्याने स्वतःला सांभाळलं. पण अचानक ब्राह्मणाच्या मनामध्ये स्वतःच्या मृत्यूविषयी माहिती करून घेण्याची इच्छा झाली. त्याने महाकालाला विचारलं, जर मृत्यू माझ्या चुलत भावाचा होणार होता तर तू सुरुवातीपासून माझ्याबरोबर का होतास? तेव्हा महाकाल म्हणाला, मी तर सर्वांच्या बरोबर चालत असतो आणि प्रत्येक क्षण असतो, पण लोक पाहू शकत नाहीत, कारण लोकांच्या जवळ आपल्या समस्यांशिवाय दुसरी व्यक्ती, वस्तू किंवा एखाद्या घटनेविषयी विचार करण्याची, पाहण्याची आणि समजून घेण्याचा वेळ नसतो. मग ब्राह्मण म्हणाला, तू सांगू शकतोस माझा मृत्यू कधी आणि कसा होईल? आता महाकाल म्हणाला, कोणत्याही सामान्य जीवाला हे माहीत करून घेणं उपयोगी नाही, कारण कोणताही जीव आपल्या मृत्यूविषयी माहिती करून दुःखी होतो. पण तू विद्वान व्यक्ती आहेस आणि आपल्या भावाच्या मृत्यूला जेवढ्या सहजतेनं सहन केलंस ते पाहून असं वाटतं की तुला तुझ्या मृत्यूविषयी माहिती झालं तरी तू दुःखी होणार नाहीस. तर तुझा मृत्यू आजपासून सहा महिन्यांनंतर आजच्या दिवशी कोणत्या दुसऱ्या राज्यात फाशी लागून होईल. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट की तू स्वतः आनंदानं फाशीची शिक्षा स्वीकार करशील. आता एवढं म्हणून महाकाल निघून गेला, कारण महाकालाजवळ ब्राह्मणाबरोबर चालत राहण्याचं आता कोणतंच कारण नव्हतं. ब्राह्मणाने आपल्या भावाचे अंतिम संस्कार करून आपल्या गावी निघून गेला. पण कोणताही व्यक्ती कितीही विद्वान असला तरीही आपल्या मृत्यूविषयी समजल्यानंतर तो अस्वस्थ होतोच आणि मृत्यूपासून वाचण्यासाठी काही ना काही करतोच. तसंच ब्राह्मणाने पण केलं, कारण ब्राह्मण विद्वान होता, त्यामुळे त्याची ख्याती त्याच्या राज्यातील राजापर्यंत होती. ब्राह्मणाने विचार केला, राजाजवळ तर कितीतरी ज्ञानी मंत्री आहेत, माझ्या मृत्यूच्या समस्येविषयी ते मार्ग काढतीलच. असा विचार करून ब्राह्मण राजदरबारात जातो आणि राजाला सर्व हकीकत सांगतो.
राजाने आपल्या मंत्र्यांना सांगितलं आणि त्यांच्याकडनं सल्ला मागितला. शेवटी सर्वांनी विचार करून सांगितलं की जर ब्राह्मण म्हणतात ते खरं आहे तर त्याचा मृत्यू पण सहा महिन्यानंतर होईलच. पण मृत्यू जेव्हा होईल तेव्हा तो दुसऱ्या राज्यामध्ये जाईल. जर तो दुसऱ्या राज्यामध्ये गेलाच नाही तर मृत्यू पण होणार नाही. मंत्र्यांचा हा सल्ला राजाला पण उपयुक्त वाटला. राजाने ब्राह्मणाची राहण्याची सोय आपल्या महालात केली. राजाच्या आदेशाशिवाय त्या ब्राह्मणाला कुणालाही भेटू दिलं जात नव्हतं. पण ब्राह्मण कुठेही येऊ जाऊ शकत होता, कारण असं वाटू नये की ब्राह्मण राजाच्या कैदेत आहे. पण ब्राह्मण स्वतःच घाबरल्यामुळे कुठेच येत जात नसे. हळूहळू ब्राह्मणाच्या मृत्यूचे दिवस जवळ आले आणि तोही दिवस आला ज्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता. ज्या दिवशी ब्राह्मणाचा मृत्यू होणार होता त्या दिवशी ब्राह्मण घाबरून लवकर झोपला, कारण लवकर ही रात्र संपून जाईल आणि दुसरा दिवस येईल आणि मृत्यू टळेल. पण ब्राह्मणाला स्वतः झोपेत चालण्याची सवय होती आणि या आजाराविषयी त्याला स्वतःला देखील माहीत नव्हतं. त्यामुळे राजाला आणि कोणत्याही वैद्याला या आजाराविषयी सांगायचा प्रश्नच नव्हता. ब्राह्मण आपल्या मृत्यूबद्दल खूपच काळजीत होता आणि झोपेत चालण्याचा आजार तेव्हाच होतो जेव्हा झोप व्यवस्थित होत नाही. त्या रात्री ब्राह्मणाला झोपेत चालण्याचा झटका पडला. तो उठला आणि राजवाड्यातून निघून अश्वशाळेत गेला. ब्राह्मण राजाचा खास अतिथी होता, त्यामुळे कुठल्याही पहारेकऱ्यानं त्याला थांबवलं नाही आणि नाही कोणत्या प्रकारची विचारपूस केली. अश्वशाळेत जाऊन तो सगळ्यात वेगानं धावणाऱ्या घोड्यावरती बसून झोपेतच राज्याच्या सीमेतून बाहेर दुसऱ्या राज्यात पोहोचला. एवढेच नव्हे तर तो त्या राज्याच्या राजाच्या महालात गेला. त्या महालाच्या पहारेदारांनी पण त्याला थांबवलं नाही आणि नाही कोणती विचारपूस केली. सगळे रात्रीची अंतिम प्रहर असल्यामुळे गाढ झोपेत होते. तो ब्राह्मण सरळ राजाच्या शयनकक्षेत पोचला, ज्या ठिकाणी राजा आणि राणी झोपले होते.
ब्राह्मण पण तिथेच जाऊन झोपला. सकाळ झाली आणि राजाने ब्राह्मणाला राणीच्या बाजूला झोपलेले पाहिले. त्यामुळे राजा खूप क्रोधित झाला. ब्राह्मणाला बंदी करण्यात आलं. ब्राह्मणाला काही समजतच नव्हतं की तो दुसऱ्या राज्यात आणि राजाच्या शयनकक्षेमध्ये कसा आला. पण त्या ठिकाणी हे सगळं ऐकणार कोण होतं? राजाने ब्राह्मणाला दरबारात बोलवण्याचा हुकूम दिला. काही वेळानंतर ब्राह्मणाला राजासमोर उपस्थित केलं. राजानं ब्राह्मणाला पाहिलं आणि पाहता क्षणी इतका क्रोधित झाला की त्याने ब्राह्मणाला फाशीवरती चढवण्याचा आदेश दिला. फाशीची शिक्षा ऐकून ब्राह्मण घाबरला. तरी पण थोडी हिंमत करून राजाला म्हणाला, महाराज, मला नाही माहीत मी राजमहालात कसा आलो, पण मला हे पण नाही माहीत की मी तुमच्या शयनकक्षेत कसा आलो आणि तुमच्या राज्याच्या कोणत्याही पहारेदारानं मला अडवलं का नाही. पण मला एवढं माहीत आहे की आज माझा मृत्यू होणार आहे आणि होतही आहे. राजाला ही गोष्ट थोडी विचित्र वाटली. राजाने विचारलं, तुला कसं माहीत आज तुझा मृत्यू होणार आहे? तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा ब्राह्मणाने पाठीमागच्या सहा महिन्यांची हकीकत राजाला सांगितली आणि म्हणाला, महाराज, मीच काय, कोणत्याही सामान्य व्यक्तीमध्ये एवढी हिंमत नाही की तो राजाच्या शयनकक्षेमध्ये राजाच्या उपस्थितीमध्ये राणीच्या जवळ झोपेल. राजाला ब्राह्मणाच्या बोलण्यामध्ये थोडी सत्यता वाटू लागली. पण राजानं विचार केला की हा मृत्यूपासून वाचण्यासाठी महाकाल आणि आपल्या मृत्यूच्या भविष्यवाणीचं नाटक करत असेल. म्हणून राजा ब्राह्मणाला म्हणाला, जर तुझं बोलणं खरं असेल आणि आज तुझ्या मृत्यूचा दिवस आहे, जसं महाकालाने तुला सांगितलं होतं, तर तुझ्या मृत्यूचं निमित्त मी नाही होणार. पण जर तुझं म्हणणं खोटं निघालं तर निश्चितच आज तुझ्या मृत्यूचा दिवस असेल, कारण शेजारील राज्याचा राजा माझा मित्र आहे. त्याने लगेच शिपायांच्या जवळ दुसऱ्या राज्याच्या राजाला पत्र पाठवलं आणि ब्राह्मणाच्या बोलण्याचं सत्यप्रमाण मागितलं. संध्याकाळी गेलेले सैनिक परत आले आणि त्यांनी सांगितलं, महाराज, ब्राह्मण जो म्हणत आहे ते पूर्णतः सत्य आहे. दुसऱ्या राज्याच्या राजानं ब्राह्मणाला राहण्यासाठी आपल्या राज्यात पूर्ण व्यवस्था केली होती आणि पाठीमागील सहा महिन्यांपासून ब्राह्मण हा राजाचा अतिथी होता.
राजा शेवटच्या दिवशी त्याला शयनकक्षेमध्ये भेटले होते आणि त्यानंतर हा आपल्या राज्यामध्ये कसा पोहोचला याची माहिती कुणालाच नाही. म्हणून त्या राजाच्या म्हणण्यानुसार ब्राह्मणाला फाशीची शिक्षा देणं उचित नव्हतं. पण राजासाठी एक समस्या आली होती की त्याने काहीच माहीत न करताच ब्राह्मणाला फाशीची शिक्षा सुनावली होती. आता ब्राह्मणाला जर शिक्षा दिली नाही तर राजाच्या शिक्षेचा अपमान होईल आणि राजाने दिलेल्या शिक्षेचा मान ठेवला तर ब्राह्मणाचा विनाकारण मृत्यू होईल. राजानं आपल्या सगळ्या मंत्र्यांबरोबर याविषयी चर्चा केली. सगळ्या मंत्र्यांनी राजाला सांगितलं, महाराज, ब्राह्मणाला एका कच्च्या धाग्यानं फाशी लावा, त्यामुळे तुमच्या शिक्षेचा मान राहील आणि धाग्यामुळे ब्राह्मणाला पण फाशी लागणार नाही आणि त्याचा मृत्यू होणार नाही, त्याचे प्राण वाचतील. आता राजाला हा सल्ला योग्य वाटला. त्यानं असाच संदेश दिला. ब्राह्मणासाठी कच्च्या सुत्याच्या धागापासून फाशीचा फंदा बनवला आणि नियमानुसार ब्राह्मणाला फाशीवरती चढवण्यात जाऊ लागलं. सगळे लोक आनंदित होते की ब्राह्मणाचा मृत्यू होईल आणि ना राजाचं वचन खोटं ठरेल. ब्राह्मणाचा पण विश्वास होता की सुताच्या धाग्यापासून तर त्याचा मृत्यू होऊ शकत नाही, म्हणून तो पण आनंदानं फाशीवरती जाण्यासाठी तयार होता. जसं महाकालने त्याला सांगितलं होतं, पण जशी ब्राह्मणाला फाशी दिली, सुताचा धागा तर तुटला, पण तुटायच्या आधी त्यांना आपलं काम केलं होतं. ब्राह्मणाच्या गळ्याची नस सुताच्या धाग्यानं तुटली होती आणि ब्राह्मण जमिनीवरती पडून तडफडत होता. बघता बघता ब्राह्मणाचे शरीर पूर्णपणे शांत झालं. सगळे लोक आश्चर्यचकित झाले. ते ब्राह्मणाला मरताना पाहत होते. कुणाला विश्वासच होत नव्हता की या साध्या धाग्यापासून कुणाचा मृत्यू होऊ शकतो. पण घटना घडली होती. नियतीनं आपलं काम केलं होतं. जे होणार होतं ते होतंच. आपण कितीही सावध राहिलो, कितीही उपाय केले तरी प्रत्येक घटना आणि घटनेची प्रणाली पहिल्यापासून निश्चित असते. त्याला आपण थोडंसंही इकडे तिकडे करू शकत नाही. म्हणून देवाने आपल्या भविष्यात काय होणार आहे हे माहीत करून घेण्याची क्षमता कुणाला दिली नाही, कारण आपल्या आयुष्यात आपण चांगल्या पद्धतीने जगू शकू. आणि हीच गोष्ट त्या ब्राह्मणाला पण लागू पडली.
जर ब्राह्मणाने महाकालाला आपल्या मृत्यूविषयी विचारलं नसतं तर सहा महिने राजाच्या कैदेत राहून घाबरून घाबरून जगण्यापेक्षा चांगल्या पद्धतीने त्याने आपले जीवन व्यतीत केले असते. म्हणूनच एखाद्या गोष्टीची चिंता करत बसण्यापेक्षा जो दिवस आपल्यासमोर आलेला आहे तो आनंदानं जगा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही माझी कथा पूर्णपणे ऐकलीत त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.